श्री स्वामी समर्थ. 22 सप्टेंबर 2025 रोजी घटस्थापना झाली. त्या दिवशी आपण आपले घट बसवले. आपण घट विसर्जनाचे शुभ मुहूर्त पाहणार आहोत आणि राहुकाळ पाहणार आहोत. तर 1 ऑक्टोबरला रवियोग आहे. हा सकाळी 8:06 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 2 ऑक्टोबरला 6:29 संपणार आहे. तर या दिवशी राहू काळ हा 7:49 सुरू होणार आहे. तर हा संपल्यानंतरच आपल्याला घट हलवायचा आहे. तर 1 ऑक्टोबरला सकाळी 9:28 ते 10:58 शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तावर तुम्ही घट हलवू शकता. तसेच 2 ऑक्टोबर गुरुवारी सकाळी 7:59 ते सकाळी 9:28 शुभ मुहूर्त आहे. तसेच दुसरा शुभ मुहूर्त हा सकाळी 10:58 ते 11:55 असणार आहे. तर या दोन शुभ मुहूर्तांपैकी तुम्ही कोणत्याही एका शुभ मुहूर्तावर घट उचलू शकता. तर दसऱ्याच्या दिवशीचा राहुकाळ हा दुपारी 1:57 ते 3:27 असणार आहे. आपण या 9 दिवसांमध्ये घटाची मनोभावे पूजा केली, त्याला दररोज आवश्यकतेनुसार पाणी घालणे, फुले वाहणे, तसेच घटासमोर आपण अखंड दिवा लावतो आणि हे सर्व आपण खूप मनोभावे करतो आणि त्यामुळे त्यामध्ये देवी तत्व आलेलं असतं. आणि नवमीला किंवा दशमीला तुमच्याकडे जर नवमीला घट उठवण्याची प्रथा असेल तर नवमीला, किंवा जर तुमच्याकडे दशमीला घट उठवण्याची प्रथा असेल तर दशमीला आपण घट विसर्जन करणार आहे. घट उचलताना तुम्हाला घट आपण तळी उचलतो तसे 5 वेळा उचलून खाली ठेवायचे आहे आणि हे करत असताना आपल्याला आपल्या कुलदेवीचा जय जयकार करायचा आहे आणि त्यानंतर घट आपल्याला उत्तर दिशेला सरकवून ठेवायचे आहे. आणि त्यानंतर या दिवशी तुम्ही जर घटाला नैवेद्य म्हणून पुरणाचे दिवे केले असतील तर या दिव्यांनीच घटाची आरती करायची आहे आणि आरती झाल्यानंतर हे दिवे आपल्याला प्रसाद म्हणून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण घटावर जे पाणी ठेवले असेल त्यात आपण 1 रुपयाचं नाणं टाकलेलं असतं. ते नाणं आपल्याला आपल्या तिजोरीत किंवा आपल्या पर्समध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर घटावरील जे पाणी आहे ते थोडे पाणी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचे आहे आणि राहिलेले पाणी तुळशीला अर्पण करायचे आहे. त्यानंतर काही जण काय चूक करतात की जो घट आहे तो उचलून सरळ बाहेर फेकून देतात.
पण त्यात देवी तत्व असते, त्यामुळे तुमच्याकडून त्याचा अपमान होतो आणि तुम्ही केलेल्या संपूर्ण सेवेचे फळ तुम्हाला कधीच मिळत नाही. तुमची सगळी सेवा व्यर्थ जाते आणि घटावरील जे धान्य उगवलेले असते ते आपण पायदळी तुडवल्यामुळे अन्नपूर्णा देवीचा अपमान होतो, अन्नाचा अपमान होतो. त्यामुळे अन्नपूर्णा देवी आपल्यावर आणि आपली कुलदेवी आपल्यावर नाराज होतात. काही लोक हे धान्य कचऱ्यामध्येही टाकून देतात. पूर्वी लोक घटावरील धान्य आणि घटाची मातीही त्यांच्या शेतामध्ये नेऊन लावायचे, पण आता तुम्ही जर सिटीत राहत असाल तर ते शक्य नाही. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या धान्याचे करायचे काय, याचे विसर्जन कसे करायचे? जेव्हा आपले घट उठतात तेव्हा हे धान्य आपल्या कुलदेवीला, आपल्या देवाऱ्यातील सर्व देवांना थोडं थोडं तोडून अर्पण करायचे आहे. त्यानंतर जेव्हा आपल्या घरातील पुरुष मंडळी दसऱ्या दिवशी आपल्या गावातील देवांना ग्रामदैवताला जातात तेव्हा त्यांच्या टोपीमध्ये या धान्याचा एक किंवा दोन तुरे लावायचे आहेत. त्यानंतर ज्या देवाला जाणार आहे त्या देवालाही थोडे थोडे अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुमचा घट नवमीला हलवला असेल किंवा दसऱ्या दिवशी तरीही तुम्हाला घट लगेच उचलून बाहेर न्यायचा नाही. तुम्हाला घट हा उत्तर दिशेला थोडा सरकवून तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा घट उचलून तुमचं जर शेत असेल तर शेतात नेऊन लावायचा आहे किंवा तुम्हाला जर लावायचा नसेल तर तुम्ही हा विहिरीत सोडू शकता किंवा तुमच्या घराशेजारी जर मोकळी जागा असेल तर तुम्ही तिथे थोडा खड्डा करून हा घट दाबू शकता, जेणेकरून घट कोणाच्या पायाखाली येणार नाही आणि घटाचे पावित्र्य राखले जाईल. किंवा तुमच्या घराशेजारी मोकळी जागा नसेल तर तुम्ही तुमच्या घराजवळ एखादं मंदिर असेल आणि त्या मंदिराजवळ जर मोकळी जागा असेल तर तिथे तुम्ही थोडा खड्डा करून हा घट दाबू शकता. पण तुम्हाला हा घट तसाच मंदिरात नेऊन ठेवायचा नाही, यामुळे त्याची पावित्र्यता राहणार नाही. तसंच ठेवला तर कोणाच्याही पायाखाली येऊ शकतो. आणि जर तुम्हाला मंदिराजवळ पण मोकळी जागा नसेल तर तुम्ही तुमच्या घराजवळ कोणत्याही वाहत्या पाण्यात सोडू शकता. नदीत, विहिरीत किंवा कोणत्याही स्वच्छ वाहत्या पाण्यात तुम्हाला हा घट सोडायचा आहे. तसेच तुम्ही घटस्थापने दिवशी आपले देव जेव्हा घटी बसतात म्हणजेच आपण त्यांना पानावर बसवतो, तर ती पाने असतील, फुले असतील किंवा आपण देवीला 9 दिवस देवीला ज्या 9 माळा घातलेल्या असतात त्या माळा किंवा तुमच्या अजून काही निर्माल्य असेल, हे सर्व तुम्हाला वाहत्या पानात सोडून द्यायचे आहे. कारण हे निर्माल्य आपल्या पायाखाली येऊ नये याची काळजी आपण घ्यायची आहे. कारण 9 दिवसांमध्ये आपण याची मनोभावे पूजा केलेली असते, त्यामुळे यामध्ये देवी तत्व असतं, त्यामुळे याची विल्हेवाट आपल्याला व्यवस्थित करायची आहे. कचरा म्हणून कोठेही फेकून द्यायचा नाही, नाहीतर तुम्ही केलेली सर्व सेवा व्यर्थ जाईल. त्या सेवेचे तुम्हाला संपूर्ण फळ मिळणार नाही आणि त्याचा तुम्हाला दोषही लागू शकतो. त्यामुळे याची काळजी आपण घ्यायची आहे. तसेच आज आहे महानवमी. हा दिवस नवरात्रीतील अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी तुम्हाला घरी हवन करायचे आहे. हवन केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते, मन प्रसन्न राहते, घरातील वातावरण शुद्ध होते, तसेच आपल्या इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे शक्य असल्यास या दिवशी तुम्हाला हवन करायचे आहे. ज्यांचं कन्यापूजन झालेलं नाही त्यांनी आज कन्यापूजन केलं तरी चालेल. तसेच तुमच्या कुलदेवीची जर ओटी भरायची राहिली असेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरू शकता. तसेच दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. तुम्ही या 9 दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचा जर पाठ केला नसेल तर तुम्ही या दिवशी एक तरी पाठ करायचा आहे. याचा तुम्हाला खूप फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.